मित्रांनो, अस्थिर मनाला शांत कसं करायचं हे आज आपण पाहणार आहोत. आजकाल प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी धावत आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, वेळेच्या मागे, पैशाच्या मागे, स्वप्नांच्या मागे. पण या पळण्याच्या नादात एक गोष्ट आपल्या हातातून हळूहळू निसटत चालली आहे, ती म्हणजे आनंददायी जीवन, मानसिक शांतता. दिवस कसा गेला हे कळत सुद्धा नाही, पण रात्री उशीर जेव्हा होते तेव्हा शरीर अंथरुणावर विसावतं, तेव्हा मन मात्र अजूनही धावत असतं. विचारांची गर्दी थांबतच नाही आणि त्या शांत रात्रीही एक प्रश्न खोल मनात गुंजत राहतो, हे सगळं करून मी खरंच काय मिळवत आहे? जर तुम्हालाही असंच वाटत असेल तर तुम्ही थांबा, डोळे बंद करा आणि मोठा श्वास घ्या आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि त्यावर तुम्ही विचार करा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत की मानसिक शांतता कशी मिळवायची. तुम्ही जर या व्हिडिओमध्ये सांगितलेला प्रत्येक शब्द न शब्द समजून घेतलात तर तुमचं जीवन फक्त यशस्वीच नाही तर आनंददायी, सुखमय आणि समाधानकारक सुद्धा होईल. फक्त विश्वास ठेवून शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, काही लोकांचा असा गैरसमज आहे की सतत धावणं म्हणजे यश प्राप्त करणं, पण हे संपूर्णपणे खरं नाही. यश मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात, यामध्ये दुमत नाही, पण सतत धावत राहणे म्हणजे यश असं हे चुकीचं. यशाकडे वाटचाल करत असताना कधी कधी थांबणं सुद्धा तितकंच गरजेचं. थांबणं ही हार नाही, ती स्वतःकडे पाहण्याची, विचार करण्याची आणि नव्याने उभं राहण्याची संधी आहे. मन सतत तणावाखाली ठेवलं तर ते कमकुवत होतं, पण शांततेचा एक श्वास मिळाला की ते पुन्हा बळकट होतं आणि पुढील वाटचालीसाठी तयार होतं, सज्ज होतं. कधीकधी यशाचा मार्ग स्पष्ट दिसत नसेल तर काही वेळा थांबणं हिताचं असतं, नाही का? काही काळाची विश्रांती आयुष्यामध्ये पुन्हा अधिक वेगाने पुढे घेऊन जाण्यास आपल्याला मदत करत असते. यशस्वी होणं म्हणजे नेहमी धावत सुटणं नाही. यश म्हणजे योग्य वेळी थांबणं, स्वतःला समजून घेणं आणि मग स्वतःच्या मार्गाने पुढे जाणं. आपण जिथे थांबतो तिथूनच कधी कधी आयुष्याला खरी दिशा मिळत असते. थांबणं म्हणजे शरण जाणं नाही, तर तेच आतून पुन्हा तयार होणं असतं. त्यासाठी आयुष्यातील संकटे आली आणि त्यात तुम्ही हरलात तर तिथेच खचून जाऊ नका. तुम्हाला तिथून एक नवीन सुरुवात, नवीन वाट मिळणार आहे, ती तुम्ही आनंदाने स्वीकारा.
मित्रांनो, पैसा, पदवी हे सगळं क्षणभराचं आकर्षण, पण तुमच्या आयुष्यात काही हेतू नसेल तर तुम्ही कधीच यशस्वी झाला तरी मन अस्वस्थच राहणार. ज्याला स्वतःच्या आयुष्याचा हेतू सापडतो तो कधीच खचून जात नाही, कारण त्याच्या पायाखालची जमीन हीच अर्थपूर्ण असते. आतून मार्गदर्शन करणारा दिवा जो बाहेर कितीही अंधार असला तरी तुमचं मन शांत ठेवतो आणि जीवनात पुढे जाण्याची योग्य दिशा दाखवतो. जर तुमचं मन शांत असेल तर आयुष्याचं खरं अर्थ सापडतो. आणि अर्थ तेव्हाच सापडतो जेव्हा आपण स्वतःला विचारतो की मी हे का करतो आहे. जेव्हा आयुष्याला अर्थ मिळतो तेव्हा प्रत्येक क्षण हा आनंददायी होतो, जिवंत वाटतो. त्यामुळे स्वतःचे ध्येय तुम्ही ओळखा आणि त्यानुसार वाटचाल करा. बाळा, झोप ही शरीरासाठी केवळ विश्रांती नाही, ती मनाला नव्या सुरुवातीची तयारी करून देणारी एक महत्त्वाची अवस्था. दिवसभराच्या थकव्याला विसरून पुढच्या दिवसासाठी नव्यानं उभं राहायचं असेल तर शांत आणि गाढ झोप झालीच पाहिजे. झोपेतून शरीर विश्रांती घेतं, पण मन जर विचारांमध्ये हरवलेलं असेल तर पुरेशी झोप घेऊनही काहीच शांतता मिळत नाही. शांत झोप म्हणजे मनाचं धन, जी सकाळी नव्या स्वप्नांसाठी ऊर्जा देतं. झोपेचा दर्जा म्हणजे तुमच्या मनाच्या आरोग्याचं प्रतिबिंब. ती शांत झोप येण्यासाठी शांत विचारांची गरज आहे आणि ते विचार आपल्याला Swami Sewa Ani Mi या चॅनलद्वारे प्राप्त होत असतात. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चिडक्या मित्राला नक्कीच तुम्ही हा संदेश शेअर करा. मित्रांनो, आजचं आयुष्य हे गजबजलेल्या बाजारासारखं झालं आहे. सतत काहीतरी सूचना, न संपणाऱ्या जबाबदाऱ्या आणि इतरांच्या अपेक्षांची गर्दी. या बाहेरील आवाजात आपला आतील आवाज हळूहळू शांत होत चालला आहे आणि एक दिवस लक्षात येतं, आपण इतरांसाठी जगताना स्वतःलाच हरवून बसलो आहोत. म्हणून दररोज काही क्षण फक्त शांततेत बसा. मोबाईल बाजूला ठेवा, आपले नातेवाईक बाजूला ठेवा, घरातील मंडळी बाजूला ठेवा, शांत ठिकाणी बसा. एक दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःच्या अंतर्मनात डोकावून पहा. कारण सर्वात योग्य दिशा ही बाहेरून नाही तर आतून तुमच्या स्वतःच्या आवाजातून मिळत असते.
गर्दीत हरवलेलं स्वतःचं अस्तित्व पुन्हा तेव्हाच सापडतं जेव्हा आपण आपल्याशी स्वतःशी संवाद साधतो, बोलत असतो. बाहेरच्या आवाजाने मनाचा गोंधळ होतो, पण आतला आवाज शांततेत दिशा दाखवतो. यासाठी तुम्ही दररोज 10 मिनिटे का होईना ध्यान करा, मेडिटेशन करा. आपल्या स्वतःच्या शरीरासाठी तुम्ही अर्धा तास का होईना योगा करा, योग करा, कारण हेच तुम्हाला निरोगी आयुष्य, शांत मन प्राप्त करत असतं. नामस्मरण भगवंताचे करत राहा आणि जर तुम्ही करत असाल तर कोणते नामस्मरण करता हे कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. मित्रांनो, माणूस धावतो, दिवस रात्र कष्ट करतो आणि शेवटी जेव्हा यशाच्या शिखरावर पोहोचतो तेव्हा थोडा वेळ थांबून स्वतःलाच विचारतो, हे जे मी करत आहे ते सगळं कशासाठी? पैसा, प्रतिष्ठा, लोकांच्या टाळ्या हे सगळं मिळालं तरीही आतून कुठेतरी शांततेची आणि समाधानाची एक पोकळी निर्माण झालेली असते. कारण यश हे बाहेरचं असतं, पण समाधान हे आतून येत असतं. आणि हेच समाधान हरवलेलं असेल तर कोणतंही यश हे अपूर्ण वाटतं. आपल्याला फक्त यशस्वी व्हायचं नाही, तर समाधानी सुद्धा व्हायचं आहे. कारण शेवटी आयुष्य म्हणजे शिखरावर पोहोचणं नाही, तर शिखरावर पोहोचूनही आतून पूर्ण वाटणं हेच खरं यशस्वी होणं. जेव्हा यशाचा गाजावाजा होतो पण अंतःकरणाचा समाधान होत नाही, तेव्हा मन हे गुदमरायला लागतं. म्हणून यशाच्या पायऱ्या चढताना स्वतःचं समाधान मागे टाकू नका. आपल्या इच्छा, आपल्या स्वप्न, आपल्या त्या दिशेने वाटचाल करा. आपले स्वप्न म्हणजे आपल्या स्वतःसाठी अंतर्मनातून जी हाक निघत आहे त्यासाठी. भगवंताचे नामस्मरण करा, त्याने कशाचीही भीती वाटत नाही आणि सर्व संकटातून मार्ग सापडत असतो. जर सहमत असाल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कितीही संकटे आली तरी मन शांत ठेवा, मनावरची धूळ झटका आणि प्रत्येक दिवस आपल्या मनासाठी आनंदाने जगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.